Fakt Marathi, Fakt Marathi.
सांगा ना माझं काय चुकलं, सांगा ना काय चुकलं माझं. नरसू बाबा त्यांची सगळी विद्या तुम्हाला देऊन गेलेत ना, हा मग विचारा तुमच्या देवाला, मी असं कोणतं पाप केलं ज्याची शिक्षा देतोय देव मला? काय केलंय मी एवढं? माझ्याच नशिबी हे सगळं का? कुठल्या जन्माची शिक्षा देतोय देव, कुठल्या जन्माची? विचारा ना तुमच्या देवाला, विचारा ना.
चित्रा शांत हो, शांत हो. आधी पाणी घे.
नको मला, आधी मला सांगा तुम्ही,
मी सगळं सांगतो चित्रा, आधी पाणी घे.
सांगा मला, सांगा ना.
आधी तू मला सांग, कशाबद्दल बोलतेस?
म्हणजे तुम्हाला काहीच माहित नाही? हो, वाड्यावर दरबार भरणार आहे हेही माहित नाही तुम्हाला? हो, माझ्या आयुष्याचा निर्णय हे गावातले लोक घेणार आहेत, आणि जर का ते म्हणाले तर मला आणि अजिंक्यला आमच्या मनाविरुद्ध जाऊन एकमेकांचे लग्न करावं लागणार का? ते सांगणार म्हणून आम्ही ऐकायचं? मला सांगा ना, मी माझ्या हातून असं कुठलं पाप घडलंय ज्याची शिक्षा मला देव देतोय? तुम्ही विचारा ना तुमच्या देवाला, विचारा ना का असं करतोय तो? मी आई सुकाईला पण गारणं घातलं, ती सुद्धा नाही आली धावून माझ्या हाकेला. कोणी नाही माझं, सगळ्यांनी पोरकं करून टाकलंय मला, पोरकं करून टाकलंय.
चित्रा, तू पोरकी नाहीयेस, तू उगाच त्रास करून घेतेस.
नाही हो, लहानपणीच आई वडील मला सोडून गेले, त्यांनी मला पोरकं करून टाकलं. मग मला हक्कादांचा आधार वाटायचा, पण आता त्याही माझा विचार न करता गावातल्या लोकांचा ऐकणार, म्हणजे आता त्यांचाही आधार नाही मला. आणि हा, मला आई वडील नाहीत ना, म्हणून हे गावातले लोक माझ्याशी असं वागतात, माझ्याशी असं वागतात ते.
आणि बिचारे माझे आजोबा खूप थकलेत हो, खूप थकलेत ते. त्यांच्यात नाहीये ताकद लोकांना विरोध करण्याची. मग मला कोणाचा आधार आहे? कोणाचा नाही. मी एकटी आहे. सांगा ना मला कोणाचा आधार आहे? मला मला काहीच कळत नाही, मला काहीच कळत नाही. तुम्ही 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 विचारा ना तुमच्या देवाला, विचारा ना का असा छळ मांडलाय त्याने माझा? का? अहो कोणाचं वाईट केलंय मी? का? मला सहन नाही होतो. त्याला म्हणावं थांबव एकदाच. खरंच मला सहन नाही होतो.
शांत हो. देवाला सगळं माहिती आहे. तुला जर असं वाटत असेल की तुझ्या मनासारखं सगळं व्हावं तर सगळ्यात पहिले रडणं थांबव. पुस ते डोळे.